बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली आहे. मलकापूर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंह नानाधीश्वर महाराजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा भगवामय आणि शिवमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात शिवाजीनगर येथील आई तुळजाभवानी मंदिरात भवानी मातेची विधिवत पूजा शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विजयराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. तर नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आमदार चैनसुख संचेती आणि शिवाजीनगर विभागाचे नगरसेवक राजेंद्र वाडेकर यांच्या हस्ते शिवपुतळ्याची विधिवत पूजन तसेच मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला. याप्रसंगी आई तुळजाभवानी फाउंडेशनचे अध्यक्ष शिवराज जाधव, माजी आमदार वसंतराव शिंदे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नारायण तांदळे, नगर परिषद मुख्याधिकारी श्रीनिवास कुरे यांच्यासह समस्त शिवाजीनगर मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच या प्रसंगी सांगली येथील भारुड मंडळाच्या वतीनं दिलीप झेंडे यांचा भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. तर यानंतर आई तुळजाभवानी फाउंडेशनच्या वतीनं शिवराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गोविंद विष्णू महाजन विद्यालयाच्या पटांगणावरून शहरातील प्रमुख मार्गांवरून भव्य दिव्य अशी मोटार सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येनं तरुणांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी तरुणांनी भगवे फेटे तसेच भगवे झेंडे फडकवत जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव, तुमचं आमचं नातं काय, जय भवानी जय शिवराय अशा गगनभेदी घोषणा देत संपूर्ण वातावरण शिवमय आणि भगवामय करून सोडलं होतं.
आज 19 फेब्रुवारी 2017 आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्व दूर सर्व स्तरातून साजरी होत आहे. मलकापूर येथे सुद्धा आई तुळजा भवानी फाउंडेशन तर्फे आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला साजरं करण्यासाठी सुरुवात झाली आहे. संध्याकाळपर्यंत मोठमोठे देखावे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर प्रकाश टाकणारे अशा प्रकारचे समाज प्रबोधनाचे अनेक देखावे या प्रसंगी दाखवल्या जाणार आहेत. यातून समाजाचं प्रबोधन होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला एक प्रकारे उजाळा देण्याचं काम आज मलकापूर शहरामध्ये आई तुळजा भवानी फाउंडेशन आणि त्यांचे या शिवजयंतीचे प्रमुख श्री विजयराव जाधव हे सर्व करणार आहेत.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती मलकापूर अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इतक्या बहुसंख्येने आपण छत्रपती शिवरायांच्या प्रेमापोटी एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करतायत म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि अशी शिवजयंती निघत राहो अशी मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
आज मलकापूर शहरामध्ये अद्वितीय आणि ऐतिहासिक असे शिवजयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि रात्रीपर्यंत विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहेत. मी समतेचे निळे वादळ या माझ्या सामाजिक संघटनेच्या वतीने मलकापूर शहरातील तमाम बांधवांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, NTV news, Malkapur, Buldhana.